कडेगाव तालुक्यातील सोनकिरे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी संदीप आत्माराम यादव यांची निवड झाल्याबद्दल तसेच गावातील सर्वसामान्य कुटुंबातील सूरज बाळासो पाटील याची एस आर पी एफ मध्ये निवड झाल्याबद्दल दोघांच्या सत्काराचा कार्यक्रम कडेगाव तालुका महिला काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष सौ सुवर्णा पाटील व यशस्वी ग्रामसंघ सोनगिरी यांच्या माध्यमातून आयोजित केला गेला. सूरज पाटील अत्यंत सामान्य कुटुंबातील या युवकाने आपल्या कठोर परिश्रमाच्या जीवावर हे यश संपादन केले आहे. यापूर्वी कडेगाव पोलीस स्टेशन येथे गृहरक्षक दलामध्ये ते कार्यरत होते. येथील तीन वर्षाच्या प्रत्यक्ष कामकाजाच्या अनुभवातून कोल्हापूर जिल्ह्यात एस आर पी एफच्या गट क्रमांक सोळा येथे कोल्हापूर जिल्ह्यात गृहरक्षक दलामधून प्रथम क्रमांक मिळवून त्यांनी हे यश संपादन केले आहे. त्यांच्या या देदीप्यमान यशाबद्दल गाव परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.